हो.
नमस्कार. कवितेचं नाव विश्वास. कवी श्रीकांत मोरे. सगळ्यांना आपले करण्याच्या नादात आपलं कुणीच राहत नाही. सगळ्यांना आपलं करण्याच्या नादात आपलं कुणीच राहत नाही. कळते तेव्हा वेळ निघून गेलेली असते. कळते तेव्हा वेळ निघून गेलेली असते. जे आहे तेच ठेवा आहे, तोच ठेवा आहे. जे आहे तोच ठेवा आहे, जपून ठेवा. पळत्याच्या मागे पळून जे आहे त्याच्यापासून आपण लांब जातो. पळत्याच्या मागे पळून जे आहे त्याच्यापासून आपण लांब जातो. गरजेपेक्षा जास्त निरुपयोगी ठरत असते. गरजेपेक्षा जास्त निरुपयोगी ठरत असते. प्रेम एक मैत्री एक अतूट नाते एकासोबत. प्रेम एक मैत्री एक अतूट नाते एकासोबत. जीवनात यशस्वी होण्यासाठी जीवनात यशस्वी होण्यासाठी स्वतःमध्ये विश्वास. फक्त ते एक अतूट नाते बनवा. फक्त ते एक अतूट नाते बनवा. एकच एक फक्त अतूट नाते बनवा..